हाय माझी यूट्यूब फॅमिली, तर कसा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले आहात. तर आज तुम्हाला वाटत असेल की हे नवीन काय आहे, तर सगळ्यात पहिले सांगते, हे नवीन खूप खूप उपयोग आहे आपल्या स्किनसाठी, आपल्या हातासाठी, आपल्या पायासाठी, आपल्या बॉडीसाठी, आपल्या म्हणजे तुम्हाला कुठं कुठं यूज करायचं, आपल्या बॉडीमध्ये कुठं कुठं काळे झालेलं आहे, सगळ्यांसाठी उपयोग आहे. तर हे आहे उबटन. मी आज उबटन बनवलेलं आहे घरातल्या घरात मॅजिकल इंग्रेडिएंट घेऊन. फक्त फक्त आपल्या किचन मधलेच इंग्रेडिएंट लागणार आहेत, दुसरं काहीच लागणार नाही. घाबरू नका, ही वेगळं वेगळं काहीतरी सांगणार आहे. तर मी आज तुम्हाला फक्त घरातले थोडेसे इंग्रेडिएंट वापरून आपल्या चेहऱ्याला चमक देण्यासाठी, आपल्या हाताला किंवा पायाला कुठं टॅन झाला असेल तर तुम्हाला एक 5 मिनिटात हे पूर्ण रिझल्ट भेटणार आहे, लाईव्ह रिझल्ट भेटणार आहे. मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर शेअर करण्यासाठी पहिले माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. असं काही नाही, सबस्क्राईब नाही केलं तर पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला इंग्रेडिएंट घेतलेले आहे मी तांदूळ. मी तांदूळासाठी तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही, कारण की इतकं चांगलं आहे तांदूळ. तांदळाचं पेज, तांदळाचं म्हणजे फेस पॅक, तांदळाचं इतर काही आपल्या हेअरसाठी, आपल्या हेल्थसाठी खूप छान आहे. तर नेक्स्ट इंग्रेडिएंट घेतलेले आहे मी मसूर डाळ. मसूर डाळ जितकी दिसायला छान असती, दिसायला जितकी पिंक असते आणि चेहऱ्याला पण तितकं छान ग्लो देते. तर सगळे हे यूज करून बघा, प्रत्येक उबटनमध्ये हे म्हणजे अवेलेबल असतो मसूर डाळ. तर आपण साक्षात आपण घरात बनवत आहोत, तर घरातल्या किती म्हणजे मॅजिक दाखवणार आहे आपल्या स्किन वरती. तर मी हे जे मसूर डाळ आहे आणि जे तांदूळ आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. याला अगोदर एक कपड्याने चांगलं साफ पुसून घ्या, धुवायचं नाहीये, फक्त पुसून घ्यायचंय चांगलं, जेणेकरून वरचं जे म्हणजे डस्ट वगैरे असतो तो निघून जाईल. त्याच्यानंतर मी ह्याच्यात टाकलेलं आहे आंबे हळद, कस्तुरी हळद देखील म्हणलं जातं ह्याला. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्की अवेलेबल करून घ्या, कारण की इतकं छान स्मेल येतं आणि इतकं छान ग्लो येतं. आणि हळद अँटीसेप्टिक आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरची देखील यूज करू शकता, पण थोडीशी यूज करा, घरातली जास्त कलर येतं. तर मी ह्याला मिक्सर करून घेतलेला आहे, बघू शकता. ह्याला जास्त बारीक पेस्ट नाही करायची, जास्त पावडर जास्त बारीक करायचं नाहीये. जसं आपण बदामाचं पावडर करतो ना, जसं जाड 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 तसं करायचं आहे. जाड केल्यानंतर आपल्या चेहऱ्याला म्हणजे ते स्क्रब सारखं काम करतं आणि डेड स्किन सगळं रिमूव्ह होऊन जातं. तर हे लक्षात ठेवा. तर मी ह्याला जास्त बनवलेलं आहे आणि मी एका डब्बीमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तुमच्याकडे काचेची बॉटल असेल तर त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवा. 1 महिना 2 महिना काहीच होणार नाही याला. तुम्ही यूज करून जेव्हा जेव्हा यूज करायचा त्याच्यात फक्त इंग्रेडिएंट ऍड करून यूज करायचा आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला समजेल की कसं यूज करायचं आहे, मी काय काय इंग्रेडिएंट वापरलं आहे. तर हे मी पूर्ण एका डब्बीत भरून घेत आहे, जितकं लागत आहे मला तितकंच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवणार आहे. तर पुढच्या इंग्रेडिएंटसाठी आपण यूज करण्यासाठी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये अजून काही इंग्रेडिएंट ऍड करायचे आहे.
तर मी हे बघू शकता एक प्लास्टिकच्या बॉटलमध्ये भरलेलं आहे. माझ्याकडे काचेची बॉटल अवेलेबल नव्हती म्हणून मी प्लास्टिकच्या बॉटलमध्ये ठेवणार आहे. तर चला मग पुढचे इंग्रेडिएंट बघू. तर उबटन तयार झाल्यानंतर एक आपल्याला बटाटा घ्यायचे, चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं, साल काढून अजिबात घ्यायचं नाही. माझ्या हातात मोबाईल होता म्हणून मला व्यवस्थित बारीक करता येत नव्हता बटाटा, तरी आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं, ह्याला काहीच हरकत नाही. मोठं मोठं म्हणजे चिरून घ्या, तुम्हाला जसं येतं तसं. तर मी एका हाताने करत होते म्हणून मला व्यवस्थित येत नव्हतं. आणि ह्याला जे आपण बारीक बारीक चिरलेलं आहे त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं आहे. जे आपण उबटन बनवलेलं आहे त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर ह्याला अजून स्ट्रॉंग बनवण्यासाठी आपण बटाटा ॲड करत आहे. तर बटाटा लवकर चेहऱ्यावर रिंकल्स येऊन देत नाही, फाईन लाईन्स येऊन देत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे बटाटा यूज करायचा आहे. आपण किती म्हणजे मॅजिक इंग्रेडिएंट यूज करत आहोत मी तुम्हाला सांगू शकत नाही. नेक्स्ट मी इथं लिंबू घेतलेला आहे, लिंबू देखील मी असंच करत आहे. तर बघू शकता मी कापून घेतलेला आहे लिंबू. लिंबू कापून घेतल्यानंतर ते देखील ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, बघू शकता. तर ह्याला आपण बारीक एक पेस्ट बनवायची आहे, म्हणजे पूर्ण बारीक बनवायची आहे, जे आपल्याला चेहऱ्याला यूज करायचं आहे. त्याच्यानंतर मी घरची साय घेतलेली आहे, बघू शकता. ज्यांना साय आवडत नाही त्यांनी दही देखील घालू शकतात, दही नसेल तर तुम्ही दूध देखील घालू शकता. पण मी साय, माझी ड्राय स्किन आहे म्हणून मी साय वापरत आहे, कारण की थोडंसं ऑइली येतं चेहऱ्यावर, त्याच्यामुळे मी हे यूज करत आहे. तुम्ही काही म्हणजे रोज वॉटर देखील यूज करू शकता किंवा साधं पाणी देखील यूज करू शकता, पण ह्याचं जास्त रिझल्ट चांगलं येतं. तर याला बारीक पेस्ट बनवायची. तर आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे, आपलं उबटन बनवून तयार झालेलं आहे, आपला मॅजिक इंग्रेडिएंट बनवून तयार झालेला आहे. मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही, तुम्हाला ट्राय केल्यानंतरच कळणार आहे याचे फायदे आणि ह्याचे नुकसान, तुम्हाला किती याचा लाभ भेटणार आहे, कारण की इतकं मॅजिक आहे ना याच्यामध्ये, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तुम्हाला ह्याला ट्रायच करावं लागेल. तर एक मी भांड्यामध्ये काढून घेत आहे. तर आता आहे हातावरती ट्राय करायची बारी. तर तुम्हाला मी पहिल्यांदा माझ्या हातावर करून दाखवत आहे. तुम्ही डायरेक्ट स्किनवर लावू नका, कारण की तुम्हाला त्रास होण्याची शक्यता असते ज्यांना ज्यांना सूट होत नाही. आणि ह्याच्यात लिंबू घातलेला आहे, ज्यांना लिंबू आवडत नाही ते स्किप देखील करू शकतात, काहीच हरकत नाही. मी अंगठ्या इथं काढत होते, माझ्या निघत नव्हत्या अंगठ्या, कारण की ते खूप म्हणजे दिवस झाले त्याला निघतच नाही आहेत अंगठ्या, एक निघती पण एक निघत नाही. तर बघू शकता मी अशा प्रकारे म्हणजे चांगलं स्क्रब करून घेते, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर, आपल्या हातावर जिथं पण म्हणजे डेड स्किन झालेली आहे किंवा सनटॅन झालेला आहे, सनबर्न झालेला आहे, काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही चांगलं म्हणजे व्यवस्थित त्याला स्क्रब करण्यासारखं काम करतं हे चांगलं. तुम्ही मार्केटमध्ये इतके महाग महाग प्रोडक्ट घेता किंवा स्क्रब घेता, तुम्हाला ते घेण्याची काहीच गरज नाही. तुम्ही फक्त हे एकदा ट्राय करून बघा. मी तुम्हाला सांगू शकत नाही शब्दामध्ये, कारण की मी दोन्ही हाताला देखील करत आहे, बघू शकता.
तुम्हाला हे एक बनवून ठेवायचं आहे, तुम्हाला जेव्हा यूज करायचं, तुम्ही साधं पावडर जरी मी तुम्हाला शेअर केलेलं आहे अगोदर, ते पावडर देखील तुम्ही यूज करू शकता किंवा तुम्ही असं बटाटो वगैरे मध्ये टाकून देखील यूज करू शकता. तर असं मी चांगलं वरचं डेड स्किन रिमूव्ह करते आणि ज्यांच्या स्किनवरती पिंपल्स आहे ते थोडंसं स्किप करा, कारण की पिंपल्सला जास्त स्क्रब केल्यानंतर ते जास्त त्रास होतो चेहऱ्यावरती. तर प्लीज ज्यांना चेहऱ्यावरती पिंपल्स आहेत त्यांनी नक्की स्किप करा, कारण की चेहऱ्याला जास्त रॅशेस येण्याचे कारण असतं, कारण की याच्यामध्ये बारीक बारीक जे ग्रॅन्युअल्स आहेत ते चेहऱ्याला खूप त्रास देतात. तर प्लीज कृपया करून ज्यांना पिंपलचा त्रास आहे ते नक्की स्किप करा. हाताला, पायाला, मानाला, गळ्याला तुम्हाला कुठं यूज करायचं ते यूज करू शकता, फक्त स्किनवर यूज करू नका. तर बघू शकता मी किती छान म्हणजे स्क्रब करत आहे हाताला वगैरे. ह्याला 5 मिनिटं तुम्हाला स्क्रब करायचं आहे, जास्त वेळ लागणार नाही. हे तुम्हाला आंघोळीच्या अगोदर केलं तर खूप लाभ भेटेल तुम्हाला याच्यामुळं. तर मी ह्याला तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दाखवत आहे, कारण की हे गळत होतं जास्त खाली, त्याच्यामुळे मी एक छोटीशी डिश घेतलेली आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गळणार आहे. तर माझे हात म्हणजे दुखत होते, मला थोडंसं म्हणजे योगा जास्त झालेला होता आज, एक्सरसाइज खूप जास्त झालेली होती म्हणून हात जरा जास्त दुखत होते, म्हणून मी इथं स्टॉप केलेले आहे. याला चांगलं पुसून घेणार आहे, तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर माझ्या हातावर जास्त डेड स्किन नाहीये, तुम्ही बघू शकता. मी रोज तुमच्यासोबत वेगळे वेगळे इंग्रेडियंट शेअर करत राहते, त्याच्यामुळे माझ्या स्किन खूप क्लीन पण राहते आणि खूप हेल्दी पण राहते. तुम्ही देखील नक्की ट्राय करा, मी फक्त तुमच्यासाठी शेअर करते, तुम्हाला यूज होण्यासाठी. तर बघू शकता मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात पाणी घेतलेलं आहे आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घेत आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी तुम्हाला धुवून देखील दाखवणार आहे. तर अशा प्रकारे चांगलं रिमूव्ह करून घ्या किंवा धुवून घ्या, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तर बघू शकता हा माझा लाईव्ह रिझल्ट आहे तुमच्यासोबत. तर कसा वाटला फ्रेंड्स माझा हा तुम्हाला प्रेझेंटेशन? तुम्हाला थोडी देखील माझी प्रेझेंटेशन आवडली असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत देखील नक्की शेअर करा. आणि माझी हाताचे म्हणजे रिझल्ट तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की म्हणजे कळेल की किती म्हणजे लाईव्ह रिझल्ट आहे तुमच्यासोबत. तुम्हाला हे नक्की एक वेळा ट्राय करायला पाहिजे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.